माकडाला इंग्लिशमध्ये काय म्हणते तर?
अन बंदर.
बाप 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 बाप, बंदर म्हणतेस का?
हा.
आणि कितवीला शाळेत तू आता?
अन पाचला.
पाचला गेलीस का?
हम्म.
आणि तुझ्या पप्पाला नेले म्हणून पकडून तिकडं.
अन पकडून नाही गेले पप्पा.
हां,
अन हा पप्पा दीपा दीपा मावच्या पप्पाला हम्म, अन- अन जेवायला अन, द्यायला गेले तर.
असं आहे का? म्हणलं पकडून नेले.
हम्म.
तुझी आई बी गेली की तिकडं मागं पळत पळत.
उहुं, उहुं.
हां, पळत पळत काय काय गेली किती?
किती कराय गेली. किती. हम्म.
बाप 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 बाप. आणि तुझा लय खेळायला आवाज यायला होता मग, लय उड्या आणायली होतीस तू तिथं.
कुठं?
लय आवाज यायला होता की गोल्या संग, गोल्यान तू. बरं, तुझं नाव सांग इकडे.
आणि ती तर भुजा माकर या.
माकड आहे होय ती?
हम्म.
बाबा बाबा बाबा. आणि तुझं नाव सांग मला पूर्ण.
आनंदी सपना सोपान हंदीबाग.
बाप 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 बाप.
बघितलं आहेस ग?
पाड पाड विचार की पाड.
पाडा येते का तुला?
पाडा कितीचा?
पाडा येते? उजळणी येते का?
अन मला तर बे का बे
पाड येते.
हा, म्हण बरं थोडं.
बे का बे, बे दोन चार, बे एक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा, बे सत्ती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस.
बाबा, लय हुशार आहे की आनंदी. टाळ्या वाजवा आनंदीला. वा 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 वा. बरं, तीनचा म्हणा आता. तीनचा.
तीनच्या आणि शाळेत येते या.
हां. हो, आता इथं म्हणून दाखवा की.
हं?
इथं म्हणा एक तीनचा.
अं, मला तर पाच येते.
बरं, पाचचा म्हणा.
पाच एक पाच, पाच दोन्ही आठ, पाच तीन पंधरा, पाच चौक आठ, पाच पंचे दहा, पाच पंचे हम्म, डबल बसून म्हण.
हं. बाबा.
आ?
हां, म्हण म्हण, यायला की तिला. हां, म्हणा.
मला तर वन टू थ्री येते.
हां, बरं, म्हणा वन टू ते.
One two three four five six seven eight nine ten eleven.
इकडं बघ, इकडे इकडं बघून बोल. हं. हं. आणि आणखीन कोणता येत आहे तुला?
आ?
गाणं येत आहे का एखादं? कविता? कविता येते का तुला?
उहुं.
म्हण की कविता.
उहुं, घरी येते.
तुझ्या पप्पाला नेलं तिकडं ट्रॅक्टरवर पकडून.
ट्रॅक्टरवर नाही.
हं.
पप्पा दीपा मावला आणि आणि दीपा मावच्या पप्पाला जेवाय न्यायला गेले तर.
असं आहे का?
हम्म.
बाबा बाबा, तुला मग आता लय लय नेले होते दहाव्यानं पकडून बांधून. दहाव्यानं बांधून नेले ते पकडून.
उहुं.
हां.
बाबा, हिला नेतो मी धरूनच आता.
हम्म.
तुला जायचंय का?
हम्म.